नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया पालकाची कुरकुरीत भजी. तर इथे मी पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती आणि बारीक बारीक चिरूनसुद्धा घेतलेली आहे आणि एक कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. आणि आता एका भांड्यामध्ये मी बेसन घेत आहे. आता या बेसनामध्ये मी एक चमच हळद टाकून घेत आहे, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, थोडी धनेपूड टाकून घेत आहे, एक चमच जिरं टाकून घेत आहे आणि शेवट एक चमच तिखट टाकून घेत आहे आणि एक चम्मच ओवा घेतलेला आहे मी आणि तो हाताने क्रश करून यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये मी कांदे टाकून घेत आहे. मी इथे एक कांदा घेतलेला होता आणि लांब साईजचा मी कांदा चिरलेला आहे आणि मी इथे लांब असा कांदा चिरून टाकलेला आहे. आणि आता यामध्ये बारीक चिरलेली पालकसुद्धा टाकून घेत आहे. पालकीला थोडंफार पाणी राहतं, यामुळे मी सध्याच पाणी टाकून घेत नाही आहे. चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घेत आहे. आणि आता हे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेत आहे. मी इथे अशा प्रकारचं बॅटर तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बॅटर जास्त घट्टसुद्धा नाही आहे आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे आणि हे योग चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. तर मी इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं होतं, ते चांगल्या प्रकारे तेल गरम झालेलं आहे. आणि आता मी अशी पालक भजी यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला हवी तशी तुम्ही त्या साईजचे करू शकता. तुम्ही बघू आता मी हे भजी पलटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पालक भजीला थोडा थोडा कलर येतोय. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या पालक भजीचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. आणि आता हे मी पालक भजी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि बाकीचे जे राहिले ते मी सेम प्रोसेसने करून घेणार आहे. तर मी ते राहिलेले पालक पकोडे पूर्णपणे तळून घेतलेले आहे. त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले पालक पकोडे तयार झालेले आहे. मस्त खायलासुद्धा अतिशय टेस्टी लागते. पाव पावसाळा चालू आहे त्यामुळे मी इथे पालक पकोडे बनवलेले आहे. तर अशा प्रकारे आपले पालक पालक भजी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.